नमस्कार मित्रांनो, मी विकी खंदारे स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, मी माझ्या गावापासून माझा लहाना भाऊ आणि मी, आम्ही दोघंजणं कमीत कमी एक 30-35 किलोमीटर अंतरावर आलेलो आहेत. तर आम्ही इथं मागच्या वेळेस पण आलो होतो. तर त्यावेळेस काय झालं होतं की माझा कॅमेरा विसरला होता घरी आणि मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळं आम्ही ते शूट घेतला नव्हता इथला. मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल तुम्ही. आणि आज तोच ब्लॉग शूट करायसाठी एक महिन्याभरानंतर आलेलो आहे. मला माझे काही व्हिडिओ आले नाहीत, त्याबद्दल तुमची मी माफी मागतो. तर आज परत आपण एकदा पूर्ण व्हिडिओ करूया इथं. आणि खाली इथे एक नाला आहे, ह्या नाल्यामध्ये पण पाहूयात खेकडे काही मिळाले तर. नाही जर इथे मिळाले तर पुढं अजून एक 7 ते 8 किलोमीटरवर एक अंतरावर एक मोठा ओढा आहे, त्या ओढ्याला पण जाऊया. चला. कोणीतरी चक्कर मारून गेले भाऊ, खरंच तू म्हणले.
चक्कर मारून गेले कोणतरी. चल पाण्यातून तरी एक राऊंड मारू तर आपल्याला तिकडल्या खेकडे तिकडल्यासाठी आपल्याला एक टाइमपास करणे करणे.
मोघ्यानं पुढून नेलं होतं रे आपल्या इथून नव्हतं, पुढून पायानं नेलं होतं.
पुढून नेल का?
हां, इकडे आलो नाही कोणी, कारण का माहिती आहे का, जी कात्रणीचे जाळे आहेत ना कच्चे तोडले.
ते तोंडाला तवाच लागतात.
जर कोणी आला असता कात्रणीचे जाळे तुटलेले असते. केवढा ढुकले झाले ते.
ही वाटच केली रस्ते, ही वाटच केली म्हणलं. फोन काढ बरं याच्यातला.
काही मिळालेलं नाही भावानं तिथं. आता इथून आपण आधी जे मी ओढा सांगितला मोठा, त्याच्याकडे जाऊया आपण. तिथं आपल्याला 101% काही ना काहीतरी मिळणार आहे. या ओढ्यामध्ये फक्त एकच खेकडा मिळालेला आहे. चला.
पाणी है रे बापा वर्राचं.
गार खूप लागते गार. चलो.
वरून चल ना, पाण्यातून काल चला.
वरून काय करतो?
दुसरी बोवणी झालेली भावांनो आपली. हे बघा, पण लहान साईज आहे. बघू चला, एवढी तर एवढी. तिसरी बोवणी झालेली मित्रांनो. हे बघा, पण पूर्ण बारीक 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 मिळायला लागलेत. हे बघा, जाऊ दे, ठीक आहे, बारीक तर बारीक. ठेव त्याच्यात ठेवूया.
हम्म?
होय.
पाणी पण चड्डी काढून दे माझ्याकडं.
चालू करतो.
चालूच आहे. अरे धर तर बॅटरी सोड, बॅटरी सोड, बॅटरी सोडून टाकायची ना रे पोरा.
बॅटरी पाण्यात बुडती.
तोडायला वाटायले नांग्या.
हे बघा भावांनो, ही एक पाचवी का चौथी आपली बोवणी झालेली आहे. पण हा मस्त गावला. कसा आहे टाकायच्यात.
धर तुझ्यात.
पकड.
डसतो मला.
धरू का तुला?
मनुष्या मनुष्या, धरू का तुला?
धरू?
धरू.
<laughs> धरू का तुला?
धरू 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 धरू.
धरू? धरला धरला.
काय?
काय ते बाबा आपण तिथं
खाली जाता निशाणी तरी सापडते आपल्याला. लावलं बॅटरी धर.
आता दोन दोन कसं धरू मी? मग लक्ष नाही बरं त्याच्यावर. कष्ट केलेत आमच्या विकीने.
हा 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 हा
आ? यो
ये देखा, हा मिळाला भाऊ सगळ्यात मोठा.
ये हे
चला जाऊ द्या, टाकूया त्याला.
जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन.
जिवाळा खोलते.
झाला ते भळभळ लगे.
पागलच बे तू.
अरे भाऊ आपण मला काय वाटते,
असं ना दिसलंय तरी काढता येत नाही.
काढायला चान्सच नाही ना भाऊ याच्यात.
याच्यात खेकडे आहेत भावांनो, हे आपण आधी साफ करून आणूया उड्याहून. आधी आपण पूर्ण स्वच्छ धुवून घेऊया परत एकदा, म्हणजे काय ओढ्याचं पाणी कसं आहे काय काय माहीत नाही आपल्याला, त्यामुळं आधी चांगल्या पाण्याने धुवून घेऊया आणि मग कालवणाकडे वळूया. आपल्याकडे काही चॉपिंग बोर्ड वगैरे नाही आहे भावांनो, कारण आपलं नवीन स्टार्ट चॅनल आहे सध्या, त्यामुळं कसं आहे प्लेटा प्लेटा असं तसं काहीतरी वापरायला लागते. जसं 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 तुमचा मला प्रतिसाद मिळेल, तुम्ही जसे जसे मला साथ द्याल तसं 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 माझ्या चॅनलचं काहीतरी ग्रो होत जाईन, तर त्यावेळेस मी पूर्ण वस्तू घेईन आणि तुम्हाला जास्त ॲडजस्ट करायची गरज पडणार नाही. सध्या तर ॲडजस्ट करून घ्या भावांनो. आणि हे जे याच्यामध्ये पिवळं दिसते ना, हे कधी फेकायचं नाही, कारण ह्यानेच पूर्ण कालवण चवदार होतं. बघा हे मी फेकलेलं नाही आहे, आणि तुम्ही पण कधी करायची जर वेळ आली तर असे साफ करून घ्या जसे मी केलेत, आणि तुम्ही पण हे ठेवा, म्हणजे फेकू नका. हे नांगडे वगैरे सर्व साफ केलेले आहे, स्वच्छ पाण्यानं धुवून घेतले. चला हे बघा भावांनो, तेल तापलेलं आहे. आपण आधी याच्यात कांदा घालून घेऊया. कांदा परतलेला आहे भावांनो आपला. याच्यात हे जे मसाले आहेत हे मी घरून पूर्ण वाटण करून आणलेलं, हे घालूया. मसाला मी पूर्ण आधीच भाजून केलेला आहे, त्यामुळे एवढी काय भाजायची गरज नाही त्याला. थोडंफार परतवून घेऊयात. आजूबाजूने तेल सुटलं की मसाला समजायचा की भाजून गेलाय. हा सुहानाचा मटन मसाला आहे भावांनो, हा घालू. पाणी टाकूया याच्यात आणि नंतर मग खेकडे घालूया.
शुभमला सांगितलं का वृत्त आता मला बोलवलं तिथं? नाही वाटते ना.
नाही सांगितलं, सांगू नको, काहीच म्हणू नको, थांब.
तो आखाडाच माहित नाही आम्हाला कुठे आहे.
तिथंच आहे ते, काय तिथंच आहे. पत्रा सेट मारलेलं आहे चांगलं पॅक लगे कोणी.
चिंग्याच्या पलीकडे का?
हो.
कसं झालं भाऊ?
एक नंबर.
तर ही व्हिडिओ कशी वाटली भावांनो तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि नवीन कोण असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या भागात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.